हाय फ्रेंड्स, तर Anuradhasrecipeमध्ये आपली पुन्हा एकदा स्वागत आहे. आज masala khichdi खाण्याची खूप जास्ती क्रेविंग होत होती, तर विचार केला चला तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करूया. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, खूप जास्ती गोष्टी लागत नाही. घरात असणाऱ्या 2-3 गोष्टींपासून, ज्या नेहमी घरात अवेलेबल असतात अशा गोष्टींपासून खिचडी तयार होते. तर मी यासाठी घेतले 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, 1 बटाटो, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. या सर्व गोष्टींना आता आपण रफली चॉप करून घेऊया. फार जास्ती बारीक चॉप करण्याच्या फंद्यात पडायचं नाही, कारण जेवढं आपण रफली चॉप करणार तेवढी खिचडी जास्ती चवदार आणि चविष्ट बनते. त्यामुळे मी असं रफली चॉप करते. तर चॉपिंग होती आहे तोपर्यंत थोड्याशा गप्पा मारूया. तर मला प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कशा पद्धतीने खिचडी बनवायला आवडते. मी तर या पद्धतीने, म्हणजे जेव्हा ना अगदी लवकर काहीतरी खायचं असतं तेव्हा या पद्धतीने मी खिचडी बनवत असते. म्हणजे अगदी 15 मिनटामध्ये बनवून तयार होते. त्याच्यामुळे फार त्याला तामझाम करायची नाही, इझी पद्धतीने बनणारी गोष्ट आहे. आणि रात्रीच्या वेळेला तर मोस्ट ऑफ माझा हाच मेन्यू असतो. तर आता सर्व गोष्टी कापून झाल्यात, तर आता आपण फोडणीची तयारी करूया. अरे पण त्याआधी तर तांदूळ आणि डाळ धुवायची विसरून गेले. तर तांदूळ आणि डाळीचं मेजरमेंट असं आहे की मी आता दोघींसाठीच खिचडी करते आहे, तर 1 कप तांदूळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेणार आहे. दोन्ही गोष्टींना 1 कप तांदूळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ इनफ आहे 2 लोकांसाठी. तर आता या मग तांदूळ आणि डाळीला स्वच्छपणे धुवून घ्यायचं, म्हणजे 3-4 पाण्याने तरी स्वच्छ धुवायचं, म्हणजे त्यावर असणारी पॉलिश वगैरे निघून जाते. तर चला तर आता धुवून घेऊया 3-4 पाण्याने तांदूळ स्वच्छ. तर डाळ आणि तांदूळ चांगले धुवून झालेत. आता फोडणी देतोय तोपर्यंत 5 ते 10 मिनटं आपण तांदूळ आणि डाळ भिजत घालूया. म्हणजे कसं आहे ना, तांदूळ हा खिचडीमध्ये चांगला फुलतो थोडासा भिजला की. आता फोडणीची तयारी करू. तर एका कुकरमध्ये मी तेल घालतीये. ॲक्च्युली मला ना खूप चांगलं चांगलं खायला आवडतं, त्यामुळे असं म्हणतात की ज्याला खायची आवड असते त्याला करण्याचीही आवड असते, तर तसंच काहीसं आहे. पण सर्वच गोष्टी ॲक्च्युली शूट नाही करू शकत, तेवढा वेळही नसतो, त्यामुळे जेवढं शक्य होतं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करते आणि आशा करते की मी जे शेअर करते आहे, ज्या रेसिपी शेअर करते आहे ते तुम्हाला आवडत असतील. आणि जर आवडल्या तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नसतील आवडल्या तरी काही हरकत नाही, प्रयत्न करेल की पुढे चांगल्या रेसिपी शेअर करण्याच्या. तर तेलामध्ये जिरं घातलं आहे, जिरं चांगलं तडकू द्यायचं. त्यानंतर कांदा घालूया.
कांदा थोडासा असा ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. जास्ती काळसर नको व्हायला, पण कांद्याचा कच्चेपणा हा गेला पाहिजे, तर थोडासा ट्रान्सपरंट ब्राउनिश होईपर्यंत परतायचा. एक लाल मिरची पण मी यामध्ये घातली आहे. लाल मिरचीने थोडी चांगली चव येते. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर ते स्किप केलं तरी काही हरकत नाही आहे. तर कांदा ब्राऊन झाला आहे बऱ्यापैकी. तरी आता आपण थोडासा लसूण ॲक्च्युली कुटून घ्यायला पाहिजे होता, पण मी कुटला नाही, त्याचे बारीक बारीक तुकडेच करून घेतले आहेत, तर तेच घालू. आता टमाटर, बटाटं आणि कोथिंबीरही मी ॲड केली आहे. ॲक्च्युली कोथिंबीर वरतून घातली पाहिजे, पण मला जास्ती वरतून कोथिंबीरीची चव आवडत नाही, त्याच्यामुळे मी फोडणीतच सहसा कोथिंबीर घालते. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाणही कमी जास्ती करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं तिखट, धनी पावडर, थोडीशी हळद. हळद जास्ती नाही घालायची, नाहीतर खिचडीचा कलर जास्ती पिवळसर होतो, तर थोडीच घातली आहे. आणि यामध्ये घालती आहे मी सब्जी मसाला 2 चमचे. ॲक्च्युली याची टेस्ट मला आवडते तर मी घालत असते, हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. तर सर्व गोष्टींना चांगलं एकजीव करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि थोडं 1-2 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचा मसाला, थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि तेल सुटायला लागलं, असं तेल सुटायला लागलं की यामध्ये डाळ आणि तांदूळ घालायचे. तर डाळ आणि तांदूळ घालून घेऊया. सर्व गोष्टींना चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं. आणि आता आपण जेवढी वाटी तांदूळ घेतले त्याच्यात डबल पाणी टाकायचं. तर मी इथे 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतली आहे, म्हणजे 1.5 वाटी. तर मी 3 वाटी पाणी घातलं आहे जवळपास. जर तुम्हाला चिकट खिचडी आवडत असेल तर थोडी जास्ती पाणी झालं तरी काही हरकत नाही, आणि जर मोकळी खिचडी आवडत असेल तर पाणी थोडंसं कमीच घाला. आणि खिचडीसोबत रायता हा चांगला लागतो, कोशिंबीर छान लागते. तर मी कांदा आणि काकडी घालून कोशिंबीरही तयार केली, पण ॲक्च्युली मी याला शूट करायचं विसरून गेली. तर 2 शिट्ट्या येईपर्यंत कुकर बंद करायचं नाही, 2 ते 3 शिट्ट्या झाल्या पाहिजेत.
तर एकदम चवदार मस्त खिचडी तयार आहे. चला तर आता याला सर्व करूया आणि मस्तपैकी एन्जॉय करूया. Thank you for watching.